मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंद में हम हिंदुस्तान हमारा. भाईचारा एकतेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान महिन्याची इफ्तार पार्टीचं आयोजन उपमुख्यमंत्री अजीतदादा पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. यामुळे मुंबईसह राज्यातील मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक नेते मंडळी, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी हिंदू, मुस्लिम सर्व जातीय धर्माचे पदाधिकारी उपस्थित होते. पवित्र रमजान महिन्याच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं इस्लाम जिमखाना, मुंबई येथे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजीतदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष माजी खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष माजी खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, माजी मंत्री नवाब मलिक, युवा नेते पार्थदादा पवार, आमदार सना मलिक शेख, आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार रईस शेख, अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार रईस शेख, अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट जलालुद्दीन सय्यद, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिसभाई नाईकवडी, अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला, अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष मुबीन सिद्दीकी, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुरहान, मौलाना आझाद महामंडळाचे सदस्य सलीमभाई सारंग व तय्यबभाई शेख, अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस ताहिर बेग मिर्झा, सिनेट सदस्य हसीन अख्तर, प्रदेश उपाध्यक्ष शफीभाई शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अजीतदादा पवार यांनी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला रमजान महिन्याचा शुभेच्छा दिल्या. तसेच राज्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावे यासाठी दोन्ही समाजाने प्रयत्न करावेत. दोन समाजात भांडण लावण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांना मी सोडणार नाही. मी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे व राहील, असं इफ्तार पार्टीत सांगितले. यावेळी महाराष्ट्रातून सुमारे 10,000 अल्पसंख्याक मुस्लिम बांधव उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी कॅमेरामॅन निसार शेखसह वसीम झारा, मालेगाव.